नवी मुंबईतील एपीएमसी मार्केट जवळच्या परिसरात रात्री भीषण आग लागली होती. सिलेंडरच्या स्फोटामुळे आग लागल्याची माहिती मिळाली आहे. अग्निशामक दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवलंय. दरम्यान आग पसरत असल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. हिंगोली शहरातील प्रगतीनगरमध्ये पोलीस कर्मचाऱ्यानं कौटुंबिक वादातून सासूरवाडीत गोळीबार केल्याची माहिती समोर आली आहे. गोळीबारामध्ये पोलिसाचा पोलिसाच्या पत्नीचा मृत्यू झालाय, तर इतर तिघ जण गंभीर जखमी आहेत. सासू बाळासह आणखी एक जण जखमी आहे. जखमींवर हिंगोलीच्या सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी नांदेडला नेण्यात आलंय. विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं जतन आणि संवर्धन करण्याचं काम सुरू आहे. या अंतर्गत संत नामदेव पायरीवरील पितळी दरवाजा चांदीचा बनवण्याचा ठराव मंदिर समितीच्या बैठकीमध्ये करण्यात आलाय. यासाठी तीस किलो चांदी लागणार आहे. यामुळे मुख्य दरवाजातून भाविकांना प्रवेश बंद ठेवण्यात आलाय. कल्याण पूर्वेतील अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर अत्याचार प्रकरणी आता चारही आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. या संदर्भातील पोलिसांनी प्राथमिक माहिती दिली आहे. या प्रकरणी माजी नगरसेवक महेश गायकवाडांसह नागरिकांनी आंदोलन केलंय. सुप्रीम कोर्टानं ईडीसाठी लक्ष्मण रेषा आखली आहे. ईडीला मोबाईल आणि लॅपटॉप तपासण्याची अनुमती नाहीये. मोबाईल लॅपटॉपचा ऍक्सेस देता येणार नाहीये. याशिवाय डेटा देखील कॉपी करता येणार नसल्याचा मोठा निर्णय सुप्रीम कोर्टानं दिलाय. नाताळ आणि नवीन वर्ष साजरा होणार असल्याच्या अनुषंगानं राज्य उत्पादन शुल्काच्या शिरपूर विभागानं सीमावर्ती भागात मोठी कारवाई केली आहे. पंजाबमध्ये निर्मिती केलेली आणि चंदीगडमध्ये विक्रीसाठी आणलेल्या विदेशी दारूसह सुमारे सहा लाख छत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुण्यात पुन्हा वाहनांचा विचित्र अपघात झालाय. मद्यधुंद कार चालकानं नऊ वाहनांना धडक दिली. यात एक तरुण गंभीर जखमी झालाय. दयानंद केदारी असं कार चालकाचं नाव असून पुणे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. शहराच्या मध्यवर्ती भागातून जाताना वाहन चालकानं अनेक वाहनांना धडक दिली. यामुळे वाहनांचं मोठं नुकसान झालंय. ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न गंभीर आहे. दरवर्षी हजारो मुलं शिक्षणापासून वंचित राहत आहेत. साखर शाळा असल्या तरी योग्य पद्धतीनं शिक्षण या मुलांना मिळत नसल्याचं कोल्हापुरातील अवनी संस्थेनं दावा केलाय. या मुलांसाठी असलेल्या योजना फक्त कागदावरच आहेत, त्यामुळे शासन या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहत नसल्याचा आरोपही या संस्थेकडून करण्यात आलाय.
निफाडच्या पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यावर्षीचा टोमॅटो हंगाम संपलाय. तर पाच टोमॅटो आडतदारांनी दोनशे पस्तीस शेतकऱ्यांचे सुमारे दोन कोटी तीस लाख रुपये थकवल्यानं उत्पादन शेतकऱ्यांनी समितीच्या कार्यालयासमोर निदर्शनं करत हे पैसे न मिळाल्यास आंदोलनाचा इशारा दिलाय. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांना त्यांच्या लिलावात विक्री मालाचे पैसे चोवीस तासात देण्यासाठी प्रसिद्ध असल्यानं या आवारात निफाड, चांदवड, दिंडोरी, सटाणा, सिन्नर या तालुक्यातून शेतकरी कृषीमाल विक्रीस आणतात. मात्र यावर्षी निफाड, चांदवड, दिंडोरी येथील टोमॅटो उत्पादकांचे पैसे थकलेत. पिंपरी चिंचवडमध्ये तीनशे विद्यार्थ्यांना व्यवस्थापन शास्त्राची पदवी तारक मेहतामधील प्रसिद्ध कलाकार तथा लेखक शैलेश लोढा यांच्या हाते देण्यात आले. तर डॉक्टर डी वाय पाटील बी स्कूलच्या पाचवा दीक्षांत समारंभ सोहळा काल मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सुप्रसिद्ध अभिनेते तसेच लेखक शैलेश लोढा आणि भारताचे माजी संचालक अश्नीर ग्रोवर यांच्या प्रमुख उपस्थितीत समारंभ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मारहाण झाल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बेहरे खडवली ग्रामपंचायत हद्दीतील ही घटना आहे. तर बेहरे ग्रामपंचायत हद्दीत ग्रामपंचायत सफारी कामगार यांना शिवीगाळ आणि मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या घटनेचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. याबाबत ग्रामपंचायतीनं पोलिसात लेखी तक्रार दाखल केली आहे. नांदगाव बाजार समितीत कांदा, मका यासह इतर शेतमाल विकल्यानंतर अवघ्या दोन तासांच्या आत शेतकऱ्यांना रोख पैसे मिळतात. नाशिक जिल्ह्यात हा उपक्रम राबवणारी नांदगाव बाजार समिती ही एकमेव ठरली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. पंचवटीतील हिरावाडीत सापडलेले मांसाचे तुकडे गायीचे असल्याचा दावा मानद प्राणी कल्याण अधिकारी किरण पाटील यांनी केलाय. यामुळे नाशकात गोहत्या झाल्याचा संशयावरून तणाव निर्माण झालाय. नाशिकच्या हिरावाडी परिसरातील हा धक्कादायक प्रकार आता उघडकीस आलाय. वीज मंडळाचा अजब कारभार समोर आलाय. ग्राहकांना कोरी बिलं वाटण्यात आली आहेत. लाईट बिलाचा कागद रिकामाच असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील एतवडे बुद्रुकमध्ये बिबट्यानं धुमाकूळ घातलाय. बिबट्यानं नऊ ते दहा मेंढरांचा फडशा पाडलाय. त्यामुळे मेंढपाळांचं मोठं नुकसान झालंय. या घटनेनं परिसरात शेतकऱ्यांमध्ये धास्ती बसली आहे. बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जाते. अहिल्यानगरच्या श्रीगोंदा तालुक्यातील काष्टीत श्रीगोंदा पोलिसांनी दारूचा अड्डा उद्ध्वस्त केलाय. या कारवाईत बहात्तर हजार लिटरचे कच्चं रसायन, पाचशे लिटर गावठी तयार दारू तसंच उत्पादनासाठी लागणारं साहित्य जप्त केलं गेलंय. तर याची एकूण किंमत एकावन्न लाख एकोणसाठ हजार साठ रुपये इतकी आहे. या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांना अटक केली आहे. त्यातील तिघ जण उत्तर प्रदेशातील असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
गोंदिया शहरातील रामनगर पोलीस स्टेशन अंतर्गत जुन्या रामनगर पोलीस स्टेशनमध्ये जप्त केलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांना रात्री अचानकपणे आग लागली. या आगीमध्ये जुन्या पोलीस स्टेशनमध्ये ठेवलेले चारचाकी वाहन आणि दुचाकी वाहन या सगळ्या जळून खाक झालेत. आफ्रिकेतील मलावी येथून केंट प्रजातीचा आंबा पहिल्यांदा भारतीय बाजारपेठेत दाखल झालाय. जगभरात प्रचंड मागणी असलेला केंट आंबा पुढील वीस दिवस ग्राहकांसाठी उपलब्ध असणार आहे. एपीएमसी फळ बाजारात केंट आंब्याचे दोनशे सत्तर बॉक्स आयात झाले असून हा आंबा सातशे रुपये प्रति किलो दरानं विकला जातोय. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यात सात डिसेंबर ते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत जागतिक क्षयरोग दिनानिमित्त शंभर दिवसांची क्षयरोग शोध मोहीम राबवण्यात येते आहे. या मोहिमेत अधिकाधिक क्षयरुग्ण शोधून त्यांना उपचाराअंतर्गत आणणं, क्षयरुग्णांचा मृत्यूदर कमी करणं ही प्रमुख उद्दिष्ट ठेवण्यात आली आहेत. बपेरा आंतरराज्य सीमेवर नाकाबंदी दरम्यान चौदा लाखांची सुगंधित तंबाखू जप्त करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मदनकर यांच्या पथकानं नाकाबंदी दरम्यान रात्री ही कारवाई केली आहे. यामुळे सुगंधित तंबाखू विक्रेते आणि पान मसाला गुटखा विक्रेत्यांचे धाबे चांगलेच दणाणलेत. भंडारा जिल्हा पुरवठा विभागाच्या वतीनं शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या सार्वजनिक वितरण व्यवस्थेद्वारे दोन हजार तेवीस पासून सर्व लाभार्थ्यांना गुणसंवर्धित तांदळाचा मोफत पुरवठा केला जातोय. ग्राहकांना जागरूक करण्याच्या दृष्टिकोनातून तसंच गुणसंवर्धित तांदळाच्या फायद्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी पथनाट्याचं आयोजन करण्यात आलं. भंडाऱ्यातील गोसेखुर्द धरणाचा शेळी उपसा सिंचन सुरू करून उन्हाळी धान पिकाला पाणी द्यावं अशी मागणी पवनी तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. शांततेच्या मार्गाने आंदोलन करत गोसेखुर्द धरण विभागाला निवेदन देण्यात आलंय. जेवणासाठी दिल्या जाणाऱ्या डीबीटी योजनेचे पैसे न मिळाल्यानं आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी प्रकल्प अधिकाऱ्यांच्या कार्यालयात धडक दिली. आदिवासी विद्यार्थ्यांना भोजन भत्त्यासाठी तीन महिन्यांचे दहा हजार आठशे रुपये शासनाकडून डीबीटीद्वारे दिले जातात. मात्र एक महिना उलटून गेला तरी डीबीटी योजनेचे पैसे अद्याप विद्यार्थ्यांना मिळाले नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आदिवासी विकास प्रकल्पात धडक देत ठिय्या आंदोलन केलं. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर ट्रकला भीषण आग लागली. डहाणूतील चारोटी टोल नाक्यावर ट्रकनं पेट घेतला. बिल्डिंग मटेरियल सप्लाय करणाऱ्या ट्रकला आग लागली. शॉर्ट सर्किटनं आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. आगीत ट्रकचा पुढील भाग जळून खाक झालाय. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठी जीवितहानी टळली.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील मराठी भाषा भवनाची दुरावस्था झाली आहे असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केलाय. गेल्या अनेक दिवसांपासून मराठी भाषा भवन उभारलंय, पण ते आता धूळ खात पडलं असल्याचा आरोप करत शिवसेना ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. शिवसेना ठाकरे पक्षाकडून मराठी भाषा भवनाची पाहणी करण्यात येणार आहे. नाताळच्या सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी देश विदेशातील पर्यटक कोकणात दाखल होताना दिसतात. सागरी किनारी असलेल्या जलक्रीडा, स्कुबा, पर्सलिंग, फन राईड याचा आनंद घेताना दिसताय. येथील कोकणची खाद्य संस्कृती याचा आस्वाद घेतायत. येथील मंदिरही पर्यटकांनी बहरल्याचं चित्र आहे. पर्यटक सध्या एक जानेवारीपर्यंत एन्जॉय करण्यासाठी प्लॅनिंग करून कोकणात दाखल झाले आहेत. सध्या एकतीस डिसेंबरपर्यंत हॉटेल फुल झाल्याची माहिती आहे. सावंतवाडी मिलाग्रेस हायस्कूलमध्ये ख्रिसमस निमित्त प्रार्थना करण्यात आली. यावेळी आमदार दीपक केसरकर देखील या प्रार्थनेला उपस्थित होते. यावेळी नाताळ आणि नववर्षाच्या शुभेच्छा त्यांनी खास कोकणी भाषेतून ख्रिस्ती बांधवांना दिल्या. तसंच ऐतिहासिक चर्च उभारण्यासाठी दहा लाख रुपयांची देणगी त्यांनी जाहीर केली आहे. कझाकिस्तानमध्ये मोठी विमान दुर्घटना घडली आहे. कझाकिस्तानच्या अक्ताऊमध्ये विमानाला समुद्र किनाऱ्याजवळ विमान क्रॅश झालं. विमानात बहात्तर जणांना घेऊन कोसळलंय. तर अझर एअरलाइन्सचे विमान रशियाच्या चेचन्यांमधील बाकूहून ग्रोझनीला जात होतं. पाकिस्ताननं चोवीस डिसेंबरच्या रात्री अफगाणिस्तानच्या पक्तिका प्रांतातील बर्मल जिल्ह्याला लक्ष्य करून हवाई हल्ले केलेत. यात महिला आणि मुलांसह किमान पंधरा लोक ठार झाल्याची माहिती आहे. खामा प्रेसच्या वृत्तानुसार बचाव कार्य सुरू असल्यानं मृतांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. जम्मू काश्मीरच्या डोडा भागात पुन्हा बर्फवृष्टी झाली आहे. यामुळे पर्यटकांनी बर्फात खेळण्याचा आनंद लुटलाय. मात्र जास्त थंडी वाढल्यानं अनेकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. उत्तर भारतात थंडीचा कडाका कायम असून गेल्या चोवीस तासात हिमाचल प्रदेशात झालेल्या बर्फवृष्टीमुळे चार जणांचा मृत्यू झालाय. बर्फाचा थर साचल्यानं सातशे पेक्षा जास्त विजेचे रोहित्र बंद करण्यात आलेत. त्यामुळे अनेक भागात वीज पुरवठा खंडित झालाय. जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात थंडी वाढली आहे. तापमान मायनस पाचच्या खाली गेलंय. तर पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्रबिंदू असलेला दल लेकही पूर्णपणे बर्फानं गोठलाय.
मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी मनु भाकरचं नाव नसल्यानं नव्या वादाला तोंड फुटलंय. एकूण पंधरा खेळाडूंची अर्जुन पुरस्कारासाठी निवड करण्यात आली असून त्यात समितीकडून मनु भाकरचं नावच नाहीये. मात्र अद्याप नावांची निश्चिती झाली असल्याचं स्पष्टीकरण आता केंद्रीय क्रीडा मंत्रालयानं दिले. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दोन पदकं जिंकूनही मनु भाकरच्या नावाची शिफारस नसल्यानं नाराजी पसरली आहे.